नमस्कार मंडळी, आपल्या या खास व्हिडिओमध्ये मी घेऊन आलोय ई-श्रम कार्ड धारकांसाठी आलेली एक मोठी बातमी. नुकत्याच आलेल्या एस एम एसमुळे देशभरात चर्चेला उधाण आलंय. ई-श्रम कार्ड धारकांना दरमहा तीन हजार रुपये मिळणार अशी माहिती दिली जातीये. पण खरंच हे पैसे मिळणार आहेत का? कोण पात्र आहेत? अर्ज कसा करायचा आणि यामागची खरी सत्यता काय आहे, हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, तेही या व्हिडिओच्या शेवटपर्यंत. सर्वात आधी ई-श्रम कार्ड म्हणजे काय हे समजून घेऊ. भारत सरकारने दोन हजार एकवीस मध्ये असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी ही योजना सुरू केली. म्हणजे शेतमजूर, बांधकाम कामगार, रिक्षा चालक, हातमजूर, घरकाम करणाऱ्या महिला असे लाखो लोक या योजनेखाली नोंदणी करून कार्ड घेतात. या कार्डद्वारे त्यांना विमा सुरक्षा, भविष्यात पेन्शन योजना आणि इतर शासकीय योजनांचा लाभ मिळतो. अलीकडे अनेक लोकांच्या मोबाईलवर एक एस एम एस आला, ई-श्रम कार्ड धारकांना दरमहा तीन हजार रुपये पेन्शन स्वरूपात मिळतील. यामुळे लोकांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला. खरंच हा एस एम एस सरकारकडून आहे का, की ही काही अफवा आहे? याबाबत अनेक सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर मेसेजेस व्हायरल झालेत. खूप लोकांनी अर्ज सुरू केलाय, पण प्रत्यक्षात पैसे मिळतायत का, हा मोठा प्रश्न आहे. ई-श्रम कार्डशी जोडलेली एक मोठी योजना म्हणजे प्रधानमंत्री ShramYogiMandhan योजना. या योजनेनुसार अठरा ते चाळीस वयोगटातील असंघटित कामगारांना नोंदणी करता येते. त्यांना दर महिना पंचावन्न रुपये ते दोनशे रुपये इतका अल्प प्रीमियम भरावा लागतो. साठ वर्ष पूर्ण झाल्यावर त्यांना दरमहा तीन हजार रुपये पेन्शन स्वरूपात मिळतात. म्हणजेच हे तीन हजार रुपये लगेच मिळणार नाहीत. यासाठी तुम्हाला आता नोंदणी करून मासिक प्रीमियम भरावा लागतो आणि साठ वर्ष पूर्ण झाल्यावर पेन्शन मिळणार आहे. इथे महत्त्वाचं म्हणजे सरकारकडून कोणालाही लगेच तीन हजार रुपये खात्यात जमा होणार नाहीत, हे स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे. अनेक लोक खोटे मेसेज पसरवून लोकांची फसवणूक करत आहेत. कधी अर्जाच्या नावाखाली पैसे मागतात, तर कधी बँक माहिती मागून लोकांना गंडा घालतात. म्हणून सावध रहा. ई-श्रम कार्डमुळे लगेच तीन हजार रुपये मिळणार नाहीत, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही पात्र असाल आणि पीएम ShramYogiMandhan योजनेत नोंदणी केली असेल, तर तुम्हाला दरमहा प्रीमियम भरावा लागेल. सरकारसुद्धा तितकाच वाटा तुमच्या खात्यात जमा करेल. जेव्हा तुम्ही साठ वर्षाचे व्हाल, तेव्हा तुम्हाला तीन हजार रुपये दरमहा खात्यात पेन्शन स्वरूपात मिळतील. याशिवाय अपघात विमा, जीवन विमा यासारखे फायदे आधीपासूनच ई-श्रम कार्डशी जोडलेले आहेत. अर्ज करायचा सोपा मार्ग असा आहे. सर्वात आधी जवळच्या सी एस सीमध्ये जा, आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि बँक पासबुक घेऊन जा. तिथे ऑपरेटर तुमची नोंदणी करेल. त्यानंतर तुम्हाला एक युनिक नंबर मिळेल आणि कार्ड मिळेल. मग त्यानंतर तुमच्या वयानुसार प्रीमियम भरावा लागेल.
या योजनेतील महत्त्वाच्या अटी जाणून घेऊया. ही योजना फक्त असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी आहे. सरकारी कर्मचारी, इन्कम टॅक्स भरणारे लोक, पी एस घेणारे लोक पात्र नाहीत. फक्त ज्यांचं वय अठरा ते चाळीस दरम्यान आहे तेच अर्ज करू शकतात. साठ वर्ष पूर्ण झाल्यावरच दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. तर मंडळी, आता तुम्हाला स्पष्ट झालं असेल की ई श्रम कार्डमुळे लगेच तीन हजार रुपये मिळत नाहीत. हे पैसे सरकारकडून पेन्शन योजनेतून फक्त पात्र लोकांना साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतरच मिळतील. म्हणून फसवणुकीच्या मेसेजांना बळी पडू नका. अधिकृत माहिती मिळवण्यासाठी labour dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्या किंवा सी एस सी सेंटरलाच संपर्क साधा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अजून माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.